हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये सत्याला आता नर्स चेक करत असते. तर सत्या म्हणतो, आता मी बरा झालेला आहे. नर्स विचारते, तुम्हाला काही अडचण नाही ना? तुमचं दुखत नाही ना काही? तर सत्या बोलतो, नाही नर्स, मी आता एकदम ठणठणीत बरा झालेला आहे. तेवढ्यातच तिथे मम्मी साहेब येतात व बोलू लागतात, माझं कोकरू वाघरू लेकरू, अरे तू बरा झालास, बरं झालं बाबा, माझ्या तर जीवातच जीव आला, असं मम्मी साहेब म्हणत असते. सत्या मम्मी साहेबांना म्हणतो, हे बघ मम्मी, आता मी ठणठणीत नीट बरा झालेला आहो, तू आता काळजी करू नको. तेवढ्यात तिथे एक डॉक्टर खालील माणूस येतो व सत्या त्याला म्हणतो, अहो दादा ऐका ना, मला सुट्टी कधी भेटेल? तर ते बोलतात, मला काय माहीत तुम्हाला सुट्टी कधी भेटेल म्हणून, ते तर आता मोठ्या डॉक्टरांनाच माहिती असेल. तेवढ्यातच तिथे डॉक्टरही येतात व सत्या त्यांना म्हणतो, डॉक्टर सांगा ना मला सुट्टी कधी भेटणार आहे? तर आता डॉक्टर सांगतात की आनंदाची बातमी आहे, तुम्हाला आजच सुट्टी भेटलेली आहे. बलमाही तिथे असतो. ते ऐकून बलमा आता एक साईडला येतो आणि मंजू इकडे काम करत असते. ती खूप टेन्शनमध्ये असते. तेवढ्यातच भारती मावशी तिथे येऊन मंजूला विचारतात, का गं तू कोणत्या टेन्शनमध्ये आहेस का? नाही. लगेचच मंजूला आता कॉल येतो, तो म्हणजे बलमाचा. बलमा सांगू लागतो की मंजू वहिनी, तुम्हाला काही माहीत आहे की नाही, इथे हॉस्पिटलमध्ये सत्या डॉक्टरांना बळजबरी सुट्टी मागत आहे. मंजू बोलते, काय? तर आता मंजू तिच्या टीमला रेडी करायला सांगते. भारती मावशी सर्व टीमला रेडी करतात व मंजू आता हॉस्पिटलमध्ये पोहोचते. एकटे डॉक्टरही सत्याला सुट्टी देण्यासाठी तयार होतात आणि आता सत्याला एका व्हीलचेअरवरती बसून हॉस्पिटलमधून बाहेर काढतात. तेवढ्यातच सत्याचे मित्र तिथे आलेले असतात, हार ते घेऊन, फटाके. सत्याला आता ते हार घालतात. मम्मी साहेब सत्याला ओवाळतात आणि सत्याचे मित्र तर खूपच खुश झालेले असतात. सत्याला हार घालतात व फटाके धूमधडाक्यात वाजवतात. तर आता मंजू तिथे पोहोचलेली असते व त्यांना सर्वांना थांबायला सांगते. तुम्हाला माहीत आहे का सत्याला अशी कशी काय सुट्टी दिली तुम्ही? सत्याने काय केलं आहे? तात्यासाहेबांचा खून करण्याचा प्रयत्न. मम्मी साहेब बोलतात, काय गं हे निभट, आली का माझ्या मुलाला त्रास द्यायला? मंजू मम्मी साहेबांना फक्त हाताचा इशारा करते व मला सत्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून सत्याला ओढत लांब घेऊन जाते. सत्या, तू हॉस्पिटलमध्ये होता तोपर्यंत मला तुझी काळजी घेता येत होती. मंजूची ही प्रेमाची भावना सत्याला हैराण करून टाकवते व सत्या खूपच खुश झालेला असतो. मंजू विचारते, तुला कसं काय रे डॉक्टरांनी इतक्या लवकर सुट्टी दिली? सत्या म्हणतो, अहो वाघमारे, माझी काळजी घ्यायला डॉक्टरांनी माझ्यासोबत एक नर्स पाठवली आहे. मंजू म्हणते, काय नर्स पाठवली आहे? कुठे आहे ती? तेवढ्यातच नर्स येऊन सत्याला धडकते व ती खाली पडणारच. तेवढ्यात सत्या तिला त्याच्या हातामध्ये पकडतो व त्या दोघांचे डोळ्यात डोळे एकत्र होतात. मंजूला हे पाहून तर खूपच राग येतो आणि नर्स सत्याला बोलू लागते की सत्या, मी तुमची खूपच मोठी फॅन आहे. बरं झालं मला डॉक्टरांनी तुमची सेवा करण्यासाठी सांगितलं. मंजू बोलते, काय गं हे, तू नाही राहणार त्याच्यासोबत. सत्या, आपण दुसरी नर्स बदलून घेऊयात. तर सत्या म्हणतो, काय वाघमारे, डॉक्टरांनीच मला ही नर्स दिलेली आहे. तेवढ्यातच सत्या आता नर्सला घेऊन घरी निघतो. मंजू सत्यासोबत त्या नर्सला पाहून खूपच जळत असते. तिला वाटत नसतं की ती सत्यासोबत नकोय ती नर्स. आता पाहूयात पुढच्या भागामध्ये सत्या नर्सच्या प्रेमात पडतो की वाघमाऱ्यांच्या, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.